नमस्ते फ्रेंड्स, Indian AHAARमध्ये तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज मटकीला आणि हरभऱ्याला मोड कसे आणायचे ते सांगणार आहे. हे अशा प्रकारे मी एका फडक्यामध्ये मटकी आणि हरभरा भिजून ठेवलेला आहे, चाळणीत ठेवलेत. चाळणीच्या खाली मी हे पाणी ठेवले. आधीच्या व्हिडिओमध्ये मी मटकी तुम्हाला भिजवलेले दाखवले, हरभरे भिजवलेले दाखवलेत. ते साधारण मी दुपारी भिजवले होते आणि 5-6 तास भिजल्यानंतर रात्री मी ह्या फडक्यामध्ये मटकी आणि हरभरे बांधून ठेवले. आता हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते की रात्रभर ह्याला कशा प्रकारे मोड आलेत. हे पाहू शकता तुम्ही, रात्रभर फडक्यात बांधून ठेवल्यावर ह्याला असे मोड आलेत. अजून थोडा वेळ ठेवलं तुम्ही, आता सकाळ आहे, दुपारपर्यंत ठेवल्यावर अजून जास्त मोठे मोड येतील. त्याच प्रकारे मी तुम्हाला हरभरेही ओपन करून दाखवते. हरभऱ्याला अजून मोड आलेले नाहीयेत, पण हे खूप छान भिजलेले आहेत. याला संध्याकाळपर्यंत मोड येतील. हरभऱ्याला मोड यायला वेळ लागतो, पण हे खूप छान भिजलेले आहेत. हे अशा प्रकारे बांधून चाळणीत ठेवून खाली पाणी ठेवलं तुम्ही, हे असं भरून पाणी ठेवलं की ह्याला लवकरात लवकर चांगले मोड येतात. अशा प्रकारे तुम्ही मूग, मसूर हे बाकीचे कडधान्य सुद्धा भिजवून त्यांना मोड आणू शकता. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलवरती कमेंट्स पण करा आणि बेल आयकॉन दाबा.